तसं नाही, मी एक मिनिट, एक मिनिट.
प्लाझ्माची खोराची
एकंदरीत गेल्या वर्षी आपण जी काही मिटिंग घेतली होती त्या मिटिंगला 365 दिवस झाले. 365 दिवसानंतर थोडंसं बेसमधल्या हाईजबद्दल थोडासा विषय जाणवला, 32 शिराळ्यामध्ये जाणवला, तो त्रासदायक आहे असं लक्षात आल्यानंतर कुठेतरी नियमांचं उल्लंघन झालं हे कळल्यानंतर परत एक मिटिंग आप्पा मोरे यांच्या ऑफिसला घेण्यात आली होती. त्या मिटिंग नंतर एक दुसरी एक मिटिंग इथं बाबा कामटेच्या ऑफिसला आज घेण्यात आलेली आहे. आणि या आल्यानंतर इथं सगळ्यांची चर्चा झालेली आहे की बाबा प्लाझ्मामध्ये कुणीच हाईज टाकायचं नाही. ठीक आहे, उद्रेक झाला, चुकी चूक झाली आमच्याकडून, मान्य केली आम्ही सगळ्यांनी, ते काढलं. टॉपची साईज जी काय आपली गेल्या वर्षी ठरलेली आहे ती साईज त्या पद्धतीने राहील, त्याच्यात काय कुणाचे बदल होत नाही. फिरवायची जी काय भिंगरी आहे ती भिंगरी सगळ्यांनी बंद केलेली आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे आज या ठिकाणी सगळ्यात मोठे साऊंड व्यावसायिक असल्यामुळे महाराष्ट्रातला सगळ्यात टॉप साऊंड व्यावसायिक ज्यांचं असं म्हणणं आहे की बाबा हे माझ्या नावाने जर लोक खडी फोडत असतील तर मी स्वतः माझ्या तुमच्या समोर आता काढायला तयार आहे, चला लाईव्ह घेऊन आपण त्यांच्याकडे, ते स्वतः ॲग्री आहेत की मी माझ्या स्वतःच्या हाताने काढून तुम्हाला दाखवतो.
नंतर आपण एक बाईट असेल घ्या.
आपाची बी घ्या बाईट.
आणि या ठिकाणी महाराष्ट्राचा डॉन नंबर 1 या ठिकाणी उपस्थित आहे, दुसरा डॉन.
दुसरा डॉन.
त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. बाबा हे जे काही चाललं आहे या सगळ्यांमध्ये खरं तर हे सगळं चाललंय तर खरं तर सगळ्या महाराष्ट्राने पहिले या 5 लोकांचा सत्कार केला पाहिजे, कारण 365 दिवसामध्ये या लोकांनी कुठेही नियमांचं उल्लंघन केलं नाही, कुणाचंही ऐकत नव्हते. पण एकंदरीत त्यांनी गेल्या वर्षीच्या मिटिंगनी ऐकलं आणि त्यांनी ते नियमावली 365 दिवस पाळली. 365 दिवसाबद्दल त्यांचं आपण खरंच पहिल्यापासून पहिलं मनापासून अभिनंदन करू. आणि आता ज्या काही चुका घडल्या त्या चुका निस्तारण्यासाठी लगेचच आपण क्विक ऍक्शन घेतलेली आहे आणि या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला आणि आता आपण काढायचा प्रयत्न केलाय. हे डॉन नंबर 1 आहे, हे ओंकार 72चे मालक आहेत, हे स्वतः सांगतात की नकोय आपल्याला, विषय संपला.
लाईव्हच्या टायमाला लाईव्ह नाही ना बाबा, अजून लाईव्ह आत्ताच
अजून एक विषय आहे. सातारा, सांगली तिकडं पुण्यातला साऊंडवाला गेला त्याच्यावर गुन्हे दाखल करणार आहे. आणि बाहेरचा साऊंडवाला आला ना साताऱ्यात, आता परवा दिवशी काम होतं मला, म्हणजे शेठ इकडं साऊंड बाहेर चाला की त्याच्यावर खटला दाखल करणार आहे साताऱ्यात.
साताऱ्यात ती भंगाराची पहिल्यापासून.
आणि बाहेरचा साऊंडवाला आला मग त्यांनी धंदा करायला यायचं.
एकंदरीत ऐका ना, एकंदरीत हा निर्णय फक्त आम्ही पुणे जिल्ह्यासाठी घेत नसून हा एकंदरीत निर्णय सगळ्या जिल्ह्यासाठी घेतोय, सगळ्या महाराष्ट्रासाठी घेतोय. तर महाराष्ट्रातल्या ज्या काही जिल्ह्याच्या संघटना आहे त्या जिल्ह्याच्या संघटनेने सक्रिय होऊन परत एकदा स्वतःची भूमिका दाखवून ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या जिल्ह्याचा ताबा घेऊन ज्यांनी त्यांनी तिथलं तिथलं नियोजन लावणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे.
आता मी
आणि राहिला प्रश्न कुणाचा, पुणेकरांचा, कुठला हो? काय मुद्दा होता तुमचा?
साताऱ्यातले साऊंडवाले बाहेरचा साऊंडवाला आला.
काही जिल्ह्यामध्ये बाहेरच्या जिल्ह्यातले साऊंड येऊन देत नाही, जाणून बुजून पोलीस तक्रार कंप्लीट करतात. तर तसं जर करणार असेल तर आम्ही सगळे पुणेकर, पुणे हे गणपतीचं माहेरघर आहे आणि इथल्यापेक्षा बिझनेस पुढे जास्त होत नाही. असं जर करणार असेल तर आम्ही देखील पुण्यात कुणाला येऊन देणार नाही.
हे टाका, महत्वाचं आहे.
आणि ऐका ना, त्याच्यावर अजून एक सांगा, 5 जणांची फक्त नावं जाहीर करा.
वन नाव घेऊन नाही करायचे काय?
नाही, ही लोक कारवाई करतील.
5 नाही, 500 100 झाले आता.
ऐका ना.
नाही, ही लोक
ही कारवाई करतील.
असं ही
लोक पाच
5-6 जणांची नावं घ्या. पासून पुणेकर सुद्धा योगेश या 5 जणांचं झालं पाहिजे.
त्याचा खून करण्यात येईल.
ऐका ना, जर तुम्हाला हे बघा, ज्याची त्याची जिल्ह्याची संघटना ज्याच्या त्याच्या माध्यमातून राहीलच बरं का, ज्याची त्याची संघटना ज्याच्या त्याच्या जिल्ह्यात सक्रिय राहीलच. पण जर तुम्हाला पुण्यात यायचं असेल तर तुम्ही प्लाझ्मातले हाईस काढून, बेसमधले हाईस काढून यावंच लागेल.
नाही आले तर ही 5 लोक कारवाई करतील.
आणि जर तुम्ही त्या ठिकाणी मंडळांचा आसरा घेऊन जर वेळ निभावून जरी नेली तरी तुम्हाला तुमच्या ठिकाणापर्यंत आम्ही जाऊन देणार नाही, हे आम्ही सगळेजण आता तुम्हाला इथं भूमिका स्पष्ट करतो.
या 5 जणांची टीम
इंदापूर पर्यंत जाऊन देत नसतो.
बरं, मी काय म्हणतो शेठ, त्या भिंगरीचं बंद झाले बरं का, ऐकून घ्या. काही लोकांनी असं वर खाली करायला
सगळं सगळं बंद.
ते सुद्धा बंद.
सगळं बंद. भिंगरी
ऐक ना आप्पा, डायरेक्ट काही जण काय म्हणतात आमचं 2 in 1 आहे, 2 in 1 आहे म्हणतात ती. म्हणजे उचलायच्या नादात ती काय करणार, लगेच माझे तो साऊंड
Timing फिरवणार ना.
ऐका ना हो.
त्यापेक्षा काय करायचं, लोकांना न्या, लोकांना न्या घरून. तुम्ही उठे अशा.
प्रेमबंदी, प्रेमबंदी.
प्रेमबंदी करून टाका.
म्हणजे प्रेम फक्त बंद ना, बाकी तुम्ही काही पण करू शकता ना.
म्हणजे
आपण फिरवायचं बंद, ऐकलं का?
काय करायचं?
इकडे एक वेगळा शोध लावलाय, आप्पा म्हणतात आपल्याला माहितीये ना, रिमोटवर आहे भाऊ, डायरेक्ट टॉप पार असा होणार, असा होणार.
ते
ऐक ना आप्पा, ऐक हो, अजून एक ऑप्शन आहे, 10,000 10-12 पोरं अजून चांगली
रिमोटवर डायरेक्ट.
बरं झालं सांगितलं आता.
न्यायची, डायरेक्ट 13 बिंगवा लावायला.
ॲडव्हान्स लागतं आपल्याला माहिती आहे ना, शेटला दाखवलं.
बस का आता, बस झालं, चला, त्याला काम आहे प्रत्येकाची.
अहो मेंढी त्यांनी कबूल नाही की
ते 5 फुटाचं ते बघा ना,
5, 5.5 इकडे घेऊ नको, इकडे घे. मोकळं इकडे घे, नको करू.
बरं, तेवढा मुद्दा घ्या, विषय संपलाय, बाकी बाकीच घ्या.
सगळं गणित तुमच्यावर थांबलं आता.
ते बंद कर बाळा.
आम्ही नंतर बोलतो.
बघा शेठ.
म्हणजे आपण
तुमचा मुद्दा क्लिअर करा.
आता ऐका.
तुम्हाला अडचण नको आणि आम्हाला बी नको.
तुम्ही म्हणला मला 5 मिनिटात जायचे, लगेच नाही. गप्पा काय
ऐका. होय, इकडे लक्ष ऐका.
अय, उंदीर.
हा, बरं का, आता फक्त बाबा 1-2 मिनिटं बोलते, त्याच्यानंतर आप्पा बोलेल, पुणेकर बोलते.
आणि बरं का, आप्पा बरं का, तुम्ही जे बोलता ना आम्हाला सगळ्यांना सगळ्यात महत्वाचा विषय हा.
आणि आणि निरंजन एक ऐका, डीएस कंपनीतर्फे निरंजन एक थोडंसं बोलणार बरं का? ऐका.
कशा विषयावर
सांगतो ना, बेस मधले हाईच काढायचे आणि 5 फुटामध्ये सर्वांनी यायचं आणि ते बंद.
बस.
ते प्रेमच नकोय. ते असं म्हणतात लोक की आमच्या फक्त यार येतो, ते पण नको, प्रेम नकोय फक्त हे
प्रेमच नाही ठेवायचे.
लोखंडी फ्रेम कसलीच चालणार नाही.
ते तुम्ही फक्त बोला. आता फक्त काय सांगितलं, बाबाचं फक्त आहे.
नाही, ते लोखंडीचं प्रेम असं ते
तुम्ही तुम्ही फक्त बाबा मंजूर आहे ना?
काही नका बोलायला.
तेच की म्हणतो. ते बोलते, तू
बोलायला नको बाबा, बरं का बाबा?
हो बाबा, खोलायचं शूटिंग कमेंट नाही का?
ऐका ना, आपण बोलायला नको आता. फक्त ज्यांनी जबाबदारी घेतली, प्रत्येक जण ज्याच्या स्वतः 2 दिवसामध्ये फोटो शेअर करणार आहे व्हॉट्सअपला, असं करा.
मी काय खोटं बोललो? मी काय खोटं बोललो? बरं, मला सांगा ना.
नको नको नको, तसं नको.
खोटं म्हणते, सगळे दाखव, बघ,
नाही, नाही, व्हिडिओ काढा, खोला, खोलताना व्हिडिओ काढा. तसं शक्य आहे ते नाही बोलतात.
अहो, लय घाण बोलतात लोक. अहो, आपण अनाउन्समेंट करतोय.
काय एवढं बोलताय?
म्हणजे त्याच्या प्लाझ्माची डिझाईन.
कोणचे? सगळ्यांना माहिती आहे साहेब त्यांच्याकडे.
ते माहिती आहे. सांगायचं तात्पर्य काय, आपण कसं म्हणतो, आता व्हिडिओ घेतलाय, यात कमेंट गाणे आहेत ना, तर दुसरा एक प्लाझ्मा लोड आहे का त्याच्यात हाईच नाही. आता शूटिंगसाठी घेऊ ओमकार बापरे यांनी काढलेले आहे. यांनी यांचे जाऊ.
बोला. आज या ठिकाणी हे सगळे लोक एकत्र काय आले हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल, पण हे सगळे आहेत साऊंड व्यावसायिक आणि हे सगळे आज एकत्र एका कारणासाठी आलेले आहेत की गेल्या वर्षी आपण हरपळे लॉन्स मंगल कार्यालय हडपसर या ठिकाणी एक नियमावली केली होती आणि त्या नियमावलीमध्ये आपण 5 फुटाचा टॉप किंवा 4 फुटाचा प्लाझ्मा किंवा प्लाझ्मामध्ये कुणी हाईस टाकायचे नाही असा एक निर्णय घेतला होता. पण 365 दिवस उलटल्यानंतर एक गोष्ट जाणवली आम्हाला, 32 शिराळ्यामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये एक गोष्ट जाणवली की बऱ्याच लोकांनी प्लाझ्माची साईज वाढवली किंवा प्लाझ्मामध्ये हाईस टाकले किंवा टॉपची साईज वाढवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा ही गोष्ट आमच्या लक्षात आली त्यावेळेस असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही सर्वजण परत एकत्र येऊन सगळ्यात सुरुवातीची मिटिंग आप्पा मोरेंच्या ऑफिसला आम्ही प्राथमिक मिटिंग आम्ही घेतली. त्यानंतर आज एक दुसरी मिटिंग आम्ही या ठिकाणी घेतली आहे की याच्यावरती कायमस्वरूपीचा तोडगा कसा काढायचा. तर हा कायमस्वरूपीचा तोडगा काढण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसतोय. तर या ठिकाणी आज 3 निर्णय परत एकदा घेण्यात आलेले आहेत. निर्णय तेच आहेत, फक्त जे चुका झाल्या त्या चुका परत लोकांनी करू नये यासाठी परत एकदा कुठंतरी एक असोसिएशनच्या माध्यमातून सगळे एकत्र येऊन परत एक पुढची वाटचाल कशी करायची त्याच्यावर चर्चा येईल. मित्रांनो, आजच्या निर्णयामध्ये पहिला निर्णय असा आहे की प्लाझ्मामध्ये कुणीही हाईस टाकायचा नाही, जेणेकरून त्या हाईसच्या मुळे लोकांचा मृत्यू देखील होऊ शकतो आणि उद्या साऊंड व्यवसायावरती बंदी देखील येऊ शकते. त्याच्यामुळे प्लाझ्मामध्ये कुणी हाईस टाकायचा नाही हा एक निर्णय सगळ्यांमते घेण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट, आपण जे ब्रॅकेट बनवलं आहे सगळ्यांनी, काही लोकांनी खालीवर करायचं ब्रॅकेट बनवलं आहे, काही लोकांनी फिरवायचं ब्रॅकेट केलेलं आहे, काही लोकांनी तर सगळा साऊंडच फिरवायचं ब्रॅकेट केलेलं आहे. या ब्रॅकेटमुळं पोलिसांना देखील त्रास होत आहे व मंडळा मंडळामध्ये वाद तयार झालेले आहेत. हा वाद होऊ नये यासाठी सगळ्यांनी आपलं आपले ब्रॅकेट आपल्या घरात ठेवा, ते ब्रॅकेट कुणी वापरायचं नाही. त्या ब्रॅकेटवरती संपूर्ण महाराष्ट्रात बंदी घालण्याचा निर्णय या सगळ्या पुणे जिल्ह्याच्या असोसिएशन व महाराष्ट्र राज्याच्या असोसिएशननी घेतला आहे. त्याच्यानंतर तिसरा जो निर्णय आहे टॉपची जी साईज आहे ती टॉपची साईज आपली जी गेल्या वर्षी आपली ठरली होती, नियम तेच आहेत, गेल्या वर्षी जे ठरले होते तेच नियम आहे. फक्त काही लोकांच्या चुकीच्या पद्धतीमुळे नियमांचं थोडंफार उल्लंघन व्हायला सुरुवात झाली होती, म्हणून आपण परत ते नियमाचं उल्लंघन होऊ नये म्हणून आपण तो प्रयत्न केला आणि ते परत एकदा थांबवलंय. तर आज आम्ही या ठिकाणी बरेचसे नामांकित साऊंड व्यावसायिक आहेत, त्यामध्ये महाराष्ट्रातले टॉप लेवलचे साऊंड व्यावसायिक आहेत, त्यामध्ये बाबा कामटे आहेत जे ओंकार बात्तरचे ओनर आहेत, डॉन नंबर 1चे मालक आहेत संतोष शेठ मोरे, त्यानंतर अथर्व साऊंडचे मालक आहे सचिन शेठ पुणेकर, गौरव माने VM कॅबिनेटचे मालक आहेत, DS कॅबिनेटचे मालक आहेत या ठिकाणी निरंजन शेठ आवाळे, मनोज शेठ भोसले आहेत या ठिकाणी, साई शेठ उंदरे आहेत मातोश्री साऊंडचे मालक, मनोज शेठ काळभोर आहेत या ठिकाणी, त्यांचा साई गणेश साऊंड आहे, सतीश शेठ कुंजीर आहेत त्यांचाही साऊंड आहे. हे सगळे व्यावसायिक आज या ठिकाणी जमलेले आहेत आणि मला तर ओळखतात सगळे, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, सगळ्यांच्या हिताचं बघणारा कायमस्वरूपी. हे सगळे लोक आज या ठिकाणी जमलेले आहेत आणि आनंद होतो की एका गोष्टीचा आनंद असा झाला त्यामध्ये की गेल्या 365 दिवसामध्ये या ज्या लोकांच्या नावाने रोज लोक खडी फोडत होते, हे पाच पांडव, हे पाच पांडव, हे पाच पांडव, आज एक गोष्ट सांगताना आनंद वाटतो की या पाच पांडवामधल्या एकाही पांडवांनी 365 दिवसामध्ये उल्लंघन केलं नाही, 5 फुटाच्या टॉपच्या पुढे कुणी गेला नाही. पण एक कानफडा नाव पडलेलं असतं, त्यामुळे कुणी कुणाला कधीच चांगलं म्हणत नाही, त्यामुळे आम्ही तो विचार करणार नाही. बोलणाऱ्यांची तोंड आम्ही धरू शकत नाही, बोलणाऱ्यांना काय बोलायचे ते बोलू द्या. पण आज या ठिकाणी आज बाबांच्या ऑफिसमध्ये आहे आणि बाबांना आम्ही आज या ठिकाणी सरळ सगळ्या गोष्टींमध्ये सगळी कल्पना दिली. बाबांनी खुल्या मनाने अगदी त्या ठिकाणी मान्य केलं की बाबा आपल्याला प्लाझ्मामध्ये हाईज नकोयच, जर आपल्या व्यवसायावरती बंदी येणारच असेल तर मग प्लाझ्मात हाईज टाकून करायचं काय. बर, काही लोकांचं असं म्हणणं आहे की फक्त 5 जणांच्या प्लाझ्मात हाईज आहे, नाही, 90% लोकांच्या प्लाझ्मामध्ये हाईज आहेत. हे फक्त नाव 5 जणांचं पुढे येतं, बाकी 90% लोकांच्या प्लाझ्मामध्ये हाईज आहेत. त्यामुळं आज बाबांनी सांगितले, आप्पांनी सांगितले, पुणेकरांनी सांगितले, मी स्वतः आहे जय गणेश 76चा ओनर, या ठिकाणी बाकीचं सगळं टीम आहे. तर आजपासून ह्या 3 नियमांचं पालन पूर्णपणे करणारच आहे. आणि पुणे जिल्ह्यासाठी, पुणे जिल्ह्याची ही जी काही टीम आता या ठिकाणी अवेलेबल आहे, ही टीम पुणे जिल्ह्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यातला साऊंड पुणे जिल्ह्यात तसा येऊन देणार नाही. आमच्याकडे येताना पुणे जिल्ह्यामध्ये कुणीही प्लाझ्मात हाईस टाकायचा नाही, प्लाझ्माची फोमची जाळी काढायची नाही, पण त्याचा फोम 100% सगळ्यांनी काढायचाच आहे. बेसमध्ये काही लोकांनी आईस टाकलेले, बेसमधले आईस सुद्धा काही लोकांनी काढायचंय. तर आज या ठिकाणी काही लोकांना विश्वास बसत नाही की तुम्ही अशी मिटिंग घेता पण तुम्ही हे लोक खरंच करत नाही, हे खोटं बोलतात. तर या ठिकाणी आज बाबांनाच आपण विचारूया की बाबा बाबा काय करायचं या गोष्टीवरती, त्यांचं मत काय ते जाणून घेऊया, त्यानंतर आपणचं मत जाणून घेऊया, त्यानंतर पुणेकरांचं मत जाणून घेऊया आणि माझं मत तर पहिल्यापासून ऑलरेडी आहे, माने सरांचं मत त्या ठिकाणी जाणून घेऊया, सतीश शेठ कुंजीरे त्यांचं मत जाणून घेऊया. 1-2 मिनिटं कॅमेरा फक्त त्यांच्याकडे करा सगळ्यांकडे, हे सुरुवात बाबांकडून करा, काय अडचण नाही. या ठिकाणी बाबा तुमचं काय म्हणणं आहे या संदर्भामध्ये?
हे प्लाझ्माच्या हाईजमुळे जो काय त्रास होतोय त्या बेसच्या HF मुळे त्रास होतो लोकांना, त्यासाठी आपण त्या बेसमधले HF काढून टाकायचे.
प्रत्येक साऊंडवाल्याला हे काढावंच लागणार आहे.
त्यानंतर प्लाझ्माची साईज असेल किंवा टॉपची साईज असेल, आपली गेल्या वर्षी ठरली ती आपल्याला मान्य आहे.
प्लाझ्माची साईज रेग्युलर राहणार आणि टॉपची साईज 5 फुटामध्ये राहणार सगळ्यांची.
त्यानंतर इथं सहयोग साऊंडचे मालक आहेत आप्पा मोरे, यांनाही आपण विचारूया की बाबा आपलं मत काय आहे, जेणेकरून महाराष्ट्रातलं पब्लिक आज या ठिकाणी पाहत आहे आणि हे सगळे गळ्यातले टाईट आहेत लोकांच्या, तर आज त्यांच्या तोंडातून आपण कबूल घेऊया. आप्पा, तुमचं काय मत आहे त्याबद्दल?
बाबा बाबा बोलतोय ते बरोबर बोलतो.
तुमचं मत काय आहे आप्पा, तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
बेसमधले आहे पूर्णपणे काढून टाकू.
टॉपची
टॉपची साईज पण आपली 5 फूट जे काय आपली पहिली साईज आहे.
जे काय पहिलीच असेल ते.
या ठिकाणी सचिन शेठ पुणेकर आहेत, अथर्व साऊंडचे मालक, त्यांनाही देखील विचारूया की त्यांचं काय म्हणणं आहे.
जे काही नियम ठरतील ते मी स्वतः अंमलबजावणी करल. प्लाझ्मामध्ये हाईस नाहीच पाहिजे.
या ठिकाणी मनोज शेठ भोसले आहेत, त्यांचंही मत जाणून घ्या 2 मिनिटं. साई शेठ उंदरे, मनोज शेठ तुमचं काय म्हणणं आहे त्यामध्ये?
जो आता निर्णय झालेला आहे, सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, कुणीही मागणी न करता स्वतःच सर्व मोठ्या साऊंडवाल्यांनी स्वतः एकत्र बसून हा निर्णय घेतलाय की प्लाझ्मामध्ये हाईस नकोय. सगळे जे काही सोशल मीडियावर कमेंट करतात वगैरे, पण दुसरी बाजू त्यांची समजून घ्या की त्यांनी ह्याला कुणी मागणी केली नव्हती की तुम्ही प्लाझ्मामधून हाईस काढा, पण त्यांनी स्वतः एकत्र येऊन सगळ्या त्यांचं त्यांनी ठरवून की आम्ही प्लाझ्मामधून हाईस काढतोय, तर खरं तर त्यांचं आपण सगळ्यांनी अभिनंदनच केलं पाहिजे. तर हाच रूल सर्व महाराष्ट्राला सुद्धा लागू राहील. बाहेरून सांगली, सातारा, कराड या विभागातून येणाऱ्या साऊंडवाल्यांना सुद्धा असोसिएशनच्या मार्फत सांगतो की काही लोक सांगतात की कराडला पुण्याला नेऊन कसे साऊंड लावतात, हे करू ते करू, तसं कुठेही चालणार नाही. पुण्यामध्येही तोच रूल राहील, तुमच्या इकडेही तोच रूल राहील.
या ठिकाणी कारखानदारीच्या हिशोबाने आज DS कॅबिनेटचे मालक देखील या ठिकाणी अवेलेबल आहेत, त्यांनाही थोडंसं 2 मिनिटं बोलू द्या. काय असेल, काय म्हणणं आहे तुमचं निरंजन शेठ या गोष्टीवरती? तुम्ही कारखानदार आहात, तुम्ही कारखानदारांच्या बाजूने काय भूमिका मांडू शकता याच्यामध्ये?
कारखानदाराच्या बाजूने मी एकच भूमिका मांडतो की सर्व कारखानदार एकत्र आले पाहिजे आणि कारखानदारांनी पण बनवून नाही दिलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. जे कोणचा कारखानदार बनवून देईन त्याच्यावरती पण पहिली कारवाई झाली पाहिजे, हे असं माझं म्हणणं आहे.
हा बरोबर. कारखान्याचं जर बनलं नाही अजून तर काय अडचण नाही.
हा, मेन म्हणजे कारखानदाराला तुम्ही जर समजा मोठा कोण साऊंडवाला असेल, त्या मोठ्या साऊंडवाल्याने ज्या कारखानदाराने बनवून दिलंय तर त्या संघटनेने त्या कारखानदाराच्या तिथे गेलं पाहिजे, त्याच्या कारखान्यावरती, की बाबा तू का बनवून दिलं,
परत जर बेसमध्ये HF जर कोणी टाकले तर ते काढून जप्त होणार, ते परत माघारी मिळणार नाही.
ते जप्त पण होणार. आणि ते पुढच्यांना सांगतो, म्हणजे छोटा साऊंड असो नाही तर मोठा साऊंड असो, तिथं संघटनेची जी काय असते ती येते आणि त्यांच्यावरती दादागिरी कुणी केली तर त्यांची गाई कुणाची केली जाणार नाही. हे सगळ्या म्हणजे छोटा साऊंड असो किंवा मोठा असो हे लक्षात ठेवा.
ठीक आहे. या ठिकाणी विराज साऊंडचे मालक व VM कॅबिनेटचे मालक या ठिकाणी केले, त्यांचंही काय म्हणणं आहे कॅबिनेटच्या वतीने त्यांनी एक सांगावं.
आज घेतलेला निर्णय हा अतिशय चांगला आहे. आपला व्यवसाय वाचवण्याच्या दृष्टीतून आजचा निर्णय हा खूपच चांगला आहे. प्रथमतः हे सर्व साऊंडवाले आहेत, मोठे साऊंडवाले आहेत, यांचं आभार मानले पाहिजे. यांनी स्वतःहून मिटिंग बोलवून घेऊन आज आपला व्यवसाय कसा टिकल यावर चर्चा करून अतिशय चांगल्या प्रकारचा हा निर्णय घेतला आहे आणि सगळे साऊंड व्यावसायिक हा निर्णय मोठ्या मनाने मान्य करतील अशी अपेक्षा करतो.
कसं असतं हे बघ मित्रांनो, चुका या सगळ्यांकडून होत असतात. हे जे हा जो व्यवसाय आहे हा स्पर्धेतला व्यवसाय आहे. स्पर्धेच्या व्यवसायामध्ये स्पर्धेच्या रेसमध्ये पळत असताना या गोष्टी घडतच राहणार आहे, घडतच राहणार आहे. पण आज खरंच जसं विराज शेठ बोलले किंवा मनोज शेठ बोलले, खरं तर चुका होतात नाही असं नाही, पण चुका मान्य करायला सुद्धा मोठं मन लागतं. आणि या लोकांनी आपल्या चुका मान्य करून आपण कसं याच्यात डेव्हलप होऊन कसं सुधारणा करू याचा उपाय देखील याच लोकांनी सांगितलेला आहे. त्यामुळे या गोष्टीचा एक आनंद वाटतो की बाबा ठीक आहे, चुकलेलं मान्य करणं याच्यात सुद्धा मोठेपणा असतो. तरी मी आज या ठिकाणी संबंध महाराष्ट्रातल्या तमाम साऊंड व्यावसायिकांना विनंती करतो पुणे जिल्ह्याच्या वतीने की आपण कुठेही व्यवसाय करत असताना, प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्यवसाय करत असताना आपण प्लाझ्मामध्ये किंवा रेग्युलर बेसमध्ये कुठे हाईस टाकू नका. पुण्यामधली जर गोष्ट सांगायची म्हणलं तर पुण्यामध्ये सगळ्यांना कडक कारवाई होणार आहे. सगळ्यांचे जे काय हाईज आहे ते आम्ही स्वतः जाळी खोलून बाहेर काढणार आहे आणि ते हाईज आम्ही जप्त करणार आहे. जप्त केलेले हाईज मात्र आम्ही कुणालाही देणार नाही. त्याचा पद्धतशीर पद्धतीने निलाव किंवा ते वड्यात किंवा नदीच्या किंवा कॅनलमध्ये फेकण्यात येणार आहे. त्यामुळे याची दक्षता सगळ्यांनी घ्यायचं. जर कोणी म्हणत असेल मी वाघ आहे, मी टायगर आहे, मी काही करू शकतो, तर त्याची गय केली जाणार नाही. जरी त्यांनी मंडळाचा आसरा घेतला आणि तात्पुरता जरी तो मंडळाला च्या पाठीमागून जरी लपून छुपून जरी गेला तरी त्याला त्याच्या घरापर्यंत आम्ही जाऊन देणार नाही. आमची शेवटची वॉर्निंग आहे. त्यामुळे जर आम्ही सगळे जर सुधरत असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक साऊंडवाल्यांनी सुधारलं पाहिजे. कारण आम्ही आज जे काय आहोत, 5 फुटामध्ये गेल्या वर्षी जे काय आलो ते संबंध महाराष्ट्रातल्या साऊंड व्यावसायिकांसाठी आलेले. जर आम्ही जर सगळ्यांसाठी जर इथपर्यंत येऊ शकतो, जर सगळ्यांसाठी जर नियम पाळू शकतो, तर आम्ही सांगतोय ते नियम सुद्धा सगळ्यांनी पाळणं गरजेचं आहे. एवढंच आम्ही या ठिकाणी सांगतो आणि आता थांबतो.
आणि असं पण सांगा त्याच्यामध्ये की हे करा की एखाद्याला डाऊट आला की बाबा मोठ्याच्या आहे किंवा आप्पाच्या किंवा बाबाच्या ह्याच्यात
आणि या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा दुसरा विषय असा आहे की प्रत्येक जण 2 दिवसामध्ये आम्ही आता पाहतोय की आम्हाला लोक फोन करतात की सेठ अमक्या तमक्याने जर आमच्या समोर लावला तर आम्ही काय करायचं, त्यांनी जर आमच्या समोर लावलं तर त्यांनी काय करायचं. अरे तो शेण खाईल मग तू शेण खाणार आहे का? सगळ्यात पहिली गोष्ट सगळ्यांनी स्वतःहून सुधरा, गरज नाही लोकांनी कुणाला सांगायची. आणि जर तुमच्या पुढे काही चुकीचं दिसत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या रोजीरोटीवरचा प्रश्न आहे, माझ्या पोटाची उपासमार होऊ शकते, तर आपल्या पोटाची उपासमार होऊ नये यासाठी आपण पुढे येऊन त्याच्या प्लाझ्मातले हाईस कसे काढता येईल याच्यासाठी नियोजन लावलं पाहिजे. त्यांनी टाकले म्हणून मी टाकणार, मी टाकले म्हणून हा टाकणार, हा टाकला म्हणून मी टाकणार, याच्यामुळेच मित्रांनो आपली इंडस्ट्री व्हायला गेलेली आहे आणि याच्यामुळे आपण बरबाद होणार आहे. आणि एक दिवस असा येणार आहे की बंदीचं वातावरण आहे, त्या दिवशी सगळे गरीब असणार आहे. त्यावेळेस कुठलंही मंडळ, कुठली संघटना, कुठली लोक आपल्यासाठी पुढे येणार नाही. त्यामुळं परत एकदा सगळ्यांना विनंती आहे हात जोडून की आपण सगळ्यांनी सुधारणा करणं गरजेचे आहे आणि कुठंतरी थांबणं गरजेचे आहे.
सुरुवात.
सुरुवात याची आजपासूनच करा सगळ्यांनी. ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या प्लाझ्मातले हाईच काढा आणि ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या प्लाझ्मातले हाईच काढून स्वतःहून स्वतःच्या कॅबिनेटमधले व्हिडिओ फोटो व्हॉट्सअपला शेअर करा. सगळ्यांना आनंद वाटेल की बाबा ही गोष्ट चांगली आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट की मित्रांनो, आज कुठलंच मंडळ आपल्याला म्हणत नाही की प्लाझ्मामध्ये हाईच पाहिजे. कुठलंच मंडळ सांगत नाही की बाबा आपल्याला प्लाझ्मामध्ये हाईस टाकलं तरच ऑर्डर देईन. मित्रांनो, आज तुम्ही एवढी क्वांटिटी टाकता सगळेजण प्लाझ्मामध्ये, तुमची इन्व्हेस्टमेंट किती होती बारीक विचार करा. ही इन्व्हेस्टमेंट देखील थांबन आणि त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये एक छोट्या गरीबाचा साऊंड तयार होईल. त्यामुळे ही इन्व्हेस्टमेंट सुद्धा आपल्याला वाचवणं गरजेचे आहे. आणि शासनाचा जो नियम आहे, शासन टोटली आपल्या विरोधामध्ये आता आहे. आपल्या विरोधामध्ये बरेचशा याचिका दाखल झालेल्या आहेत, तर त्या याचिकेचा विचार करून तरी आपण या ठिकाणी थांबणं गरजेचं आहे. सुधारणं आपल्या हातात आहे. आपण जर सुधारलं तर कोणाची ताकद नाही आपल्या विरोधामध्ये जाणं, कारण सुप्रीम कोर्टाची याला कायदेशीर परवानगी आहे. फक्त सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं आहे की तुम्ही कायद्याच्या चौकटीत राहून हा व्यवसाय करा. धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया आणि सगळ्यांना परत एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करू की आपण सगळेजण एकत्र आला आणि हा निर्णय घेतला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता दम लागला असेल.